तर नमस्कार मित्रांनो, आलेला आहे लेटेस्ट एपिसोडचा रिव्ह्यू घेऊन मी आलेलो आहे. तर <clears throat> तर आजच्या एपिसोडमध्ये जे भाऊच्या धक्क्यामध्ये जे झालं त्याच्यावर सगळेच डिस्टर्ब आहेत. जान्हवीची सगळेजण काळजी घेत आहेत आणि जसं निक्कीने ग्रुप सोडला तसं सगळेजण म्हणतात की ग्रुप एक्झिट झाली आहे, ग्रुप संपला नाही आहे. ग्रुपचे तिघे मेंबर आहेत आणि सगळेच काळजी, आणि जान्हवी सध्या जेलमध्ये आहे तर जान्हवीची सगळेच काळजी घेत आहेत. आर्या, वैभव सगळेजणच. आर्या आणि निक्कीमध्ये चक्रव्यूहवर जे चर्चा झाली, जे त्यांना जे व्हिडिओ दाखवला आहे तर त्याच्यावर असं झालं की ते गप्पा मारत होते की हे अभिजित अंकिताचा व्हिडिओ दाखवला, या यांचा झाला, तर ते झालं. नंतर जान्हवी, अभिजित, वैभव, अरबाज, धनंजय आणि अंकिता आणि सूरज हे मजाक करू लागले. म्हणजे सगळे गप्पा मारत होते की तिथं ते लिव्हिंग एरिया तिथंच्या हे त्याच्या मागे सोफ्याच्या मागे बसून सगळे जेवता जेवता बोलत होते, गप्पा मारत होते. तर म्हणून नंतर मग सगळेजण घाबरले. वैभवला आता आठवण येऊ लागली इरिना जेव्हा गेलीबद्दल, म्हणून वैभवला आठवण येऊ लागली इरिनाची. नंतर मग सकाळ झाली आणि सगळे हे झालं. नंतर जेव्हा शेवटी असं ते घरात मानकापे आलेला आहे आणि एकटं फिरू नका नाहीतर मान कापल्या जाईल असं म्हणतात. सगळेजण घाबरले असते, सूरज, निक्की, सगळेजण, घनश्याम सगळेच घाबरलेले असतात मान कापे आले आहेत म्हणून. आणि त्यांनी घ बिग बॉसने जोडीमध्ये बांधलं आहे सगळ्यांना, संपूर्ण आठवडाभर ते एका जोडीमध्ये राहतील. तर जोडी आहे पुढीलप्रमाणे: निक्की अभिजित, अरबाज आर्या, जान्हवी सूरज, वैभव आणि धनंजय, पंढरीनाथ आणि घनश्याम आणि अंकिता आणि वर्षा हे संपूर्ण आठवड्याभर स जोडेमध्ये राहणार असेल. त्यांना त्याची नियमावली आलेली आहे की तुम्ही फक्त रात्री झोपताना वेगळं होऊ शकतात आणि कुठे वॉशरूमला बाथरूमला जायचं असेल तर तेव्हा तुम्ही वेगळं होऊ शकता. ते बाकी एनी टाईममध्ये तुम्हाला जोडीमध्ये राहावं लागेल. मग ही जोडी बघून निक्की बिग बॉस थोडे मजा घेते की की तुम्हाला या जोडीबद्दल काय कोणतं गाणं म्हणायचं आहे. तर त्यांनी हे गाणं म्हणलं की हम दोनो दो प्रेमी दुनिया छोड चले, हे गाणं म्हणलं आणि सगळ्यांची मजाक घेतली. मग मजाक झाली, सगळं झालं. सग अभिजितला सांगितलं, सगळ्यांना गार्डन एरियामध्ये बोलवलं. सगळे जेव्हा घाबरत असतात तेव्हा मग सगळे गार्डनमध्ये आले. निक्कीला सांगतात की जान्हवीला जेलमध्ये टाका, कारण ती पूर्ण या आठवड्याभर तर ती जेलमध्येच असणार आहे म्हणून. आणि नॉमिनेशन कार्य पार पडलं, मानकाप्याची गुफा हे कार्य पार पडलं. एकटं जाऊन म्हणजे ते एक व्यक्ती कोणीतरी जाणार आणि ते व्यक्ती दुसऱ्या जोड्यांना, दोन जोड्यांना नॉमिनेट करणार असं आहे. आणि ते खूप एकटं जाणं हिमतीचं काम आहे. तर तर त्याच्यावर असं एकटे जाऊन जाऊन हिंमत लागते असं होतं. नंतर मग पहिली सदस्य निक्की तंबोली जाते, तिचं सुरुवात होते आणि उजव्या बाजूला सेफ असते त्याचे म्हणजे डोकं असते मानकाप्याचा आणि पूर्ण अंग डाव्या बाजूला असते नॉमिनेट झोन. तर त्याला सेफ उजव्या बाजूचे सेफ झोनमधून ती जे दोन जोड्यांना काढते, त्याचं नाव, पहिल्याचं नाव वैभव आणि जान्हवी यांचे गेम शून्य आहे असं कारण देऊन निक्की त्यांना बाहेर काढते. आणि जान्हवी आणि सूरजचं पण भांडणं होते. निक्की आणि जान्हवीचे जेव्हा भांडणं वाद होते त्याच्यामुळं ती निक्की जान्हवी आणि सूरजला बाहेर करते. दुसरी सदस्य असती जान्हवी. जान्हवीचं तिथं नाव असते सूरज आणि तिची जोडी, तर तीच आपल्या ग्रुप फोटोला अदलाबदल नाही करू शकत. ती दुसऱ्या सदस्याला वैभव आणि धनंजयला अदलाबदल करते. ती करते निक्की आणि अभिजितला करते. तिसरा सदस्य आहे अंकिता. तर अंकिता जाते, तिसरी सदस्य अंकिता जाते आणि ती करते जान्हवी आणि सु सूरजचा फोटो काढून वैभव आणि धनंजयचा फोटो तिथं लावते. तर आता बघूया उद्या काय काय घडते ते. आणि एक गोष्ट चांगली होती की ग्रुप तुटतोय पण सगळेजण आपली आपली स्ट गेम स्ट्रॅटजी खेळतात आहेत आणि वे गेम दाखवतात आहेत. तर म्हणून आणि उद्याचा असा प्रमो आलेला आहे की धनंजय सॉरी अरबाजला राग येतो आहे निक्की आणि अभिजितच्या मैत्रीमुळच्या याच्यामुळं. तर बघायला नक्की मजा येईल की काय घडलं आहे शेवटी. आणि अरबाज खूप चिडला आहे निक्कीवर, तर म्हणून.
तर बघायला नक्की मजा येईल. चला मग बघूया उद्या काय होत घडते ते आणि उद्या अजून कोण कोण नॉमिनेट होते ते पण बघूया. तर चला, thank you. आणि माझ्या व्हिडिओला लाईक अँड सबस्क्राईब करा आणि माझे काही त्रुटी होत असेल तर तेही सांगा. Thank you, धन्यवाद.